नेहमीप्रमाणे ना आजचा व्हिडिओ देखील एक इंटरेस्टिंग असेल. नेहमीप्रमाणे त्यांना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन कलाकार दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण आलो आहे बोरवली येथे. बोरवली येथे आहे ना श्री केदारलिंग मार्लेश्वर यांचं naman आहे आणि तो शो आहे ना यांनी हाऊसफुल केला आहे. नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, nikmirgal_vlogs या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपला हा नवीन चॅनल आहे आणि या चॅनलवरती आहे ना तुम्हाला या चॅनलवरती जेवढे पण व्हिडिओ होतील ते इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग असे व्हिडिओ असतील. आज आपण आलो आहे बोरवली येथे naman पाहण्यासाठी. नवीन नवीन कलाकारांना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्यासोबत आता संदीप माऊली साहेब आहेत, त्यांच्याकडून आहे ना आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. त्यांनी एक हल्लीचे एक गाणं काढले, त्याबद्दल जाणून घेऊया. माऊली, आपली ओळख सांगा.
माझं नाव संदीप तुकाराम सावंत, गाव देवरुख माळवाशी. माझा जन्म गावचाच आहे. शालेय शिक्षण केल्याच्या नंतर मुंबई स्थलांतर झालो. त्यानंतर मित्रमंडळी बरीच मिळाली. मित्रांच्या साहाय्याने मी हा साज जो जमा केला आहे, हा गोतावळ जमा केला आहे, तो सर्व मित्रमंडळी मला चांगल्या प्रकारे मिळाले आणि त्या माध्यमातून मी सगळं हे करत चाललो
मित्रांनो, संदीप माऊली यांनी आता हल्लीचे एक गाणं काढले, त्या गाण्याबद्दल आहे ना त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. त्या गाण्यामागचं प्रयोजन कसं आणि निर्मितीमागचं का कारण?
आहे. माऊली, सरासरी हे गाणं काढताना बराचसा मला त्याचा अभ्यास करावा लागला. पूर्वी naman खेळामध्ये पाय घोळा झगा हा असायचा, हा पेरावा, मृदुंगाची थाप, त्याला एक म्हटलं मृदुंगाला सापरी वाद्य हा एक प्रकार आहे. त्या सापरी वाद्याचा ठेका किती मात्रांचा ह्याचा अभ्यास हा महत्त्वाचा. किती मात्रांचा, त्याची रूपं कोणती, हे प्रत्येक जाणकार लोकांना ते माहितीच असेल, त्याच्याबद्दल वादच नाही. मुद्दा हा मांडला, आताच्या नवीन पिढीला नेमका हा प्रकार काय हा जाणून घेण्यासाठी मी काढला. त्याच्या पाठीमागचा दुसरा इतिहास आहे की हा naman कलेत पुरुष पात्र हा स्त्रीवेश करतो, हा कुठून आला, सर्वप्रथम कुठून आला, हाही त्याच्या पाठीमागचा अभ्यास आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून हा गाण्याचा जो सारांश मी काय लिहिला, तर त्या गाण्याच्या माध्यमातून लोकांना काहीतरी त्यातून अभ्यास करावा ही माझी अपेक्षा. आणखी तिसरा मुद्दा, लोक म्हणतात की असे ग्रंथकार पण म्हणतात की गंगेचं मूळ आणि ऋषीचं कुळ शोधू नये, ह्याच्या पाठीमागचा ह्याचा खरा अर्थ काय, हे जर गूढ सगळं शोधून काढलं ना तर नक्कीच आपल्याला ह्या naman कलेचा इतिहास नक्कीच मिळेल. फक्त नवीन पिढीने ह्या अभ्यास म्हणजे कोणताही ग्रंथ असू दे किंवा कोणतंही पुस्तक असू दे, रस्त्यावर पडलेलं जर एखादं पान असेल तेही वाचा, त्याच्यातूनही काहीतरी मिळेल. हा माझा जीवनातील वाचनाचा छंद हा पहिला रस्त्यावर पडलेलं पान मला जसं माझ्या गुरुंनी सांगितलं त्याप्रमाणे मी हे वाचन करत आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रत्येकाचं वाचन वेगवेगळ्या पद्धतीने असतं, त्याच्याबद्दल काय मला जास्त काय बोलता येणार नाही. परंतु मी जे माझ्या पद्धतीने संशोधन कसं करता येईल ह्या पद्धतीने मी वाचन करत चालू आहे माझं. आणि कलेवरती तर मी नितांत प्रेम करतो. हो, naman कला असू दे, जाकडी नृत्य, कलगीतूर असू दे, ह्या सगळ्या कलेवरती मी नितांत प्रेम करतो. आणि त्या कलेचा शोध घेणं हा माझं काम आहे, ते मी परिपूर्ण करत चाललो आहे. वाचन कोणाचं पूर्ण होत नसतं, परंतु आपण जे वाचत जातो ना तर ते आपल्याला आपल्या आपण ह्याला हे म्हणतो की ज्ञानशक्ती आपली वाढली, आपलं ज्ञान वाढलं पाहिजे, त्या ज्ञानाच्याबद्दल भर पडली पाहिजे, ज्ञानाची भर पडली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी वाचत आलेलं आहे. आणि हा कलेचा भाग आता तुम्ही मला प्रश्न केलात की naman कलेचा ह्याचा, हे जर नवीन पिढीने जर बघितलं तर खरोखरच त्याच्यात घेण्यासारखं पण आहे. काही लोकांनी ह्याच्यावरती ऑब्जेक्शन पण घेतलं होतं, परंतु मी समोरून सांगितलं होतं की मला फोन करा किंवा दिनेश दादा कुडतडकर आहेत आमचे, त्यांना फोन करा, गाणं मी काढलं आहे तर त्या गाण्याबद्दल जे काय विचारायचे ते मला विचारा, तुम्ही जसं विचारलं तसं. त्याच्या पलीकडे मी जास्त बोलत नाही आणि कोणाची नावं पण घेऊ शकत नाही. जाणून घ्यायचं असेल तर खरोखर माझ्यासमोर बसायचं.
ठीक आहे दादा, तुम्हाला आहे ना तुमच्या कोकण कला मंचासाठी आहे ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अशीच नवीन नवीन गाणी येऊ देत आणि ह्या गाण्याला पण आहे ना चांगला प्रतिसाद मिळतोय.
धन्यवाद. आणि अच्छा, तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमचं यूट्यूब जे चॅनल आहे त्या चॅनलला खरोखर भरघोस यश मिळावं हीच मी कोकण कला मंचाच्या वतीनं आणि कोकण कला मंचाचा मार्गदर्शक म्हणून तुम्हाला आशीर्वाद देतो.
धन्यवाद दादा. आणि तुमच्या कोकण कलामंच नमनबद्दल काय सांगाल?
कोकण कला मंच हा दिनेश कुडतडकर निर्मित कोकण कला मंच आमचा एक संच आहे. आमचे निर्माते दिनेश दादा कुडतडकर आणि मार्गदर्शक म्हणून मी काम करतो. माझ्या पाठीमागे काम करणारी बरीचशी मंडळी आहे, जसे संजय कांबळे हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, निलेश झेपले खजिनदार, विनय बने लेखक आहेत, गोपाल करंडे कवी आहेत, संदेश भुवड एक आमचा सदस्य समोरूनच येतोय, तो एक आहे, तो एक मंडळाचा हुरहुरीचा कार्यकर्ता आहे. अशा कार्यकारिणी मंडळातून आणि शैलूदादा कांबळे गाव तांबेडी हे आम्हाला बऱ्याचशा वेळेला प्रोत्साहन देतात, असे ते आहेत. हे संदेश भुवड
या इथे या, दोघं पण या.
हे आमच्या कोकण कला मंचाचे अध्यक्ष, हुरहुरीचा कार्यकर्ता आणि कोणतंही काम कोणत्याही रात्री अपरात्री सांगितलं तर काम करणार हा आमचा एक कलाकार आहे. आणि आता नव्याने त्याला आम्ही उभा केला आहे गायक म्हणून, असा संदेश भुवड, गाव मेघी.
आणि या कोकण कला मंचाची निर्मिती कधी केलात?
2024मध्ये, हा 23मध्ये, सॉरी 23मध्ये.
24मध्ये.
हा 24चा पर्व संपला, आता 25चा चालू आहे, तिसरं वर्ष चालू आहे.
आणि namanला प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
namanला प्रतिसाद म्हणजे आम्ही काहीतरी वेगळं, म्हणजे कालांतराने बदल असतोच, परंतु आम्ही तो namanचा जो बाज असतो तो कुठला कमी केलेला नाही. फक्त पारंपरिक पद्धतीने जो काय ठराविक बाज आम्ही पारंपरिक देतो आणि लोकांच्या आवडीनुसार आम्ही तो कार्यक्रम करतो.
अजून काय सांगाल तुमच्याबद्दल?
अजून म्हणजे म्हटल्याच्या नंतर मी माझी स्तुती करायचं म्हटल्यानंतर ते बरं नाही वाटत, त्याच्यासाठी ह्या माझे दोन सहकार्य ह्यांच्याकडून जाणून घ्या.
तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी संजय दत्ताराम कांबळे. माझं गावाचं नाव आहे मुसरी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, मुसरी गवळीवाडी. ॲक्च्युली जसं तुम्ही म्हणालात की संदीप बुवांबद्दल काय, हा जो कोकण कला मंचाचा गोतावळा म्हणजे दिनेशदादा कुडतरकर असू देत, अखंड कलाकार लोक असू देत, कार्यकारिणी मंडळ असू दे, हा जो गोतावळा पूर्ण तयार केला आहे ना, तुम्ही असंच आवर्जून सांगेन की तो संदीप सावंत बुवांनीच केलेला आहे. कारण एक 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 म्हणतात ना, फुलांना फुल जोडत गेलं की ती माळ तयार होते आणि माणसांना एक माणूस जोडत गेलं ते एक चैन व्यवस्थितरित्या एक चांगली चैन तयार केली जाते आणि तेच काम संदीप बुवांनी केलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ते ग्रंथ उपासक तर आहेतच, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज प्रख्यात झालेत, ग्रंथवाचक आहे, चांगले गीतकार पण आहे काय. आणि जुन्या बाजातली जी गाणी आहेत, जुन्या बाजातली जे आज कुठे लोप पावत चालले, आज वेगळ्या जरा रिमिक्स देतात लोक, नाही
हां, आणि त्यांचं एक गाणं पण कोंबडा कोंबडा हरवला, ते गाणं पण खूप व्हायरल होतंय, त्या गाण्याबद्दल काय सांगाल?
कोंबड्याचं गाणं, हो होय, ते गाणं त्यांनी मला वाटतं आपण जेव्हा आम्ही कोकण कला स्थापन केलं तर आमचा असा विषय झाला की कोंबड्याचं गाणं पाहिजे, प्रहरगीत पाहिजे, म्हणजे जे मागून की गवळणी ज्या वेळेला उठणार आहेत तेव्हा तो कोंबडा हरवला पाहिजे, बरोबर ना.
हां,
तर ते कसं, तर हे ते गाणं त्यावेळेला त्यांनी ते बुवानी रचलं होतं, म्हणजे गोपाळ कारंडे आणि ते दोघे मिळून ते हे केलं होतं ते गाणं.
ठीक आहे दादा, तुमच्या कोकण कला मंचच्या namanसाठी आहे ना माझ्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
बघा, आपल्यासोबत आता एक कोकण कला मंच मुंबई या नमन मंडळाचे खजिनदार आणि नवीन एक गायक म्हणून उदयास आले, ते आपल्यासोबत आहे.
खजिनदार, खजिनदार, उपखजिनदार.
दादा, तुमची ओळख सांगा.
नमस्कार मंडळी, मी संदेश बोड, गाव मेघी, सोलकरवाडी. आपलं कोकण कलामंच या परिवारामध्ये येण्याचं कारण म्हणजे आमचे एक ग्रंथोपासक शाहीर संदीप सावंत माऊली यांच्या माध्यमातून या कलेमध्ये मला एक संधी मिळालेली आहे. त्या संधीचा आम्ही प्रत्येकाने नक्कीच आम्ही काही ना काही नवीन देण्याचा आम्ही प्रयत्न करत राहतो.
तसेच आपला कोकण कलामंच असा मंच आहे की याच्यामध्ये आपल्याला ना मृदुंगाचा जो बाज आहे तो सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो सतत लोकांच्या कानावरती पडत राहिला पाहिजे. या उद्देशानं आम्ही आमच्या मंडळामध्ये आम्ही काम करत असतो.
आज आमचा मित्र समीर पहिला शाहीर, युवा शाहीर.
आज आमचा समीर तटकरे यांचाच पहिलाच युवा शाहीर कॉमेडी किंग समीर तटकरे यांचाच पहिलाच कार्यक्रम आहे बोरिवली येथे. आज उत्तुंग एवढा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे, खूप मस्त वाटतंय आणि हा नक्कीच हाऊसफुल शो झालेला आहे आणि अशा तऱ्हेनं खूप चांगलं वाटतं आपल्याला पण की आपल्यासोबत कलाकार एवढे चांगले मोठे मोठे.